नमस्कार. काल आमच्या गावामध्ये रामनवमीचा उत्सव होता. तर त्या उत्सवाला श्री सुरेश महाराज पार्टे, गोंदेमाळ, सातारा यांचं प्रवचन ठेवलं होतं. त्यांनी एवढं छान प्रवचन दिलं की ते प्रवचन संपूच नाही असं वाटत होतं. त्या प्रवचनाची काही थोडीफार झलक मी आपल्यासाठी घेऊन आले आहे.
हळदी कुंकू जरा थांबवा. राम म्हणजे आत्माराम, लक्ष म्हणजे लक्ष्मण, सीता म्हणजे शांती. राम असं काय तुम्ही बरोबर आहे. सीता म्हणजे शांती आणि राग म्हणजे रावण, म्हणजे अहंकार हा प्रत्येकाजवळ आहे. आणि लक्ष्मण म्हणजे लक्ष, नामावर लक्ष नाही, रामावर लक्ष, नामावर लक्ष नाही. त्यावेळेला अहंकार रूपी रावणानं सीता दया बारकाईने ऐकू लक्ष देते का मावशी? दया, क्षमा, शांती तेथे देवाची वस्ती. म्हणून आपल्याजवळ दया पाहिजे, क्षमा पाहिजे, शांती पाहिजे. बहुसंख्येने आपल्या केळघरचं महिला मंडळ या ठिकाणी जमलेलं आहे. आणि स्त्री ही घरची लक्ष्मी आहे. स्त्री जर नसेल तर त्या घराला किंमत, तुम्ही म्हणा, स्त्री नसेल तर त्या घराला किंमत नाही. म्हणून तो लक्ष्मी नारायणाचा जोडा आहे, राम सीतेचा जोडा आहे, राधा कृष्णाचा जोडा आहे. म्हणून जोडा पाहिजे. जोड्याशिवाय संसाराला किंमत, गाडीला दोन चाक असल्याशिवाय गाडी चालणार नाही. तसा हा संसार आहे. या संसाराला दोन चाक पाहिजे. म्हणून या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी, राम सीता अशी परंपरा आहे. म्हणून सीताराम आधी कोणाचं नाव आहे? सीतेचं, नंतर रामाचे. सीताराम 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 सीताराम. बाहेर उत्तर प्रदेशामध्ये गेल्यानंतर तेच राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधे राधे. सगळ्यांनी म्हणा राधा राधा कृष्ण राधा,
राधा राधा कृष्ण राधा,
राधा
राधा कृष्ण राधा.
राधा. अरे आपण त्या देवाची लेकरे आहोत. तो पांडुरंग परमात्मा आपल्याशी करा, तो ओम साईबाबा आपल्याशी करा, तो स्वामी समर्थ आपल्याशी करा. आणि रोज तुळशीला पाणी घाला, सासू सासऱ्यांच्या पाया पडा. अनेक रूप घेतलेले आहेत. कशासाठी? तर भक्ताचा उद्धार करण्यासाठी. तसं अष्टादश पुराणेषु व्यासस्य वचनद्वयं परोपकार हा पुण्याय पापाय परपीडनम आकाशात पतितं तोयम यथा गच्छति सागरम सर्व देव नमस्कार हा केशवम प्रति गच्छति. कुठल्याही देवाला तुम्ही नमस्कार केला तरी शेवट तो जाऊन विष्णूला म्हणजे रामाला, रामाला म्हणजे कृष्णाला, कृष्णाला म्हणजे विठ्ठलालाच मिळतो. तसं झालेली सेवा थोडक्यामध्ये आमचे मनोहर दादा आणि सुरे महाराज, आमचे गौरीचे दादा, हा धनावडे दादा, धनावडे महाराज, त्यांनी सुद्धा शंकराचं मंदिर बांधलेलं आहे. हरिहरेश्वर मंदिर आहे, तिथं दर पौर्णिमेला कार्यक्रम असतो. आवाज हा गोव्या गाऊ कौतुके तू रे बा विठ्ठला. हा सासवानी सासरा फिरतो तिसरा.
सासू आणि सासरा धीर तो तिसरा.
हा गोव्या गाऊ भरताना तू रे बा विठ्ठला.
गोव्या खाऊ म्हातारा तू रे बा विठ्ठला.
हा शिव दोन्ही खुंटे गा. ती कामं करतो, लोटून काढतो, सगळी काय कामं करतो. एक छोटस उदाहरण देतो आणि सेवा थांबवतो. चोखोबाची बहीण, चोखोबा रायाच्या बहिणीचं भगवंतानी बाळंतपण केलं. चोखोबा राय हे भजनामध्ये दंग असायचे आणि त्यांच्या मंडळींनी सांगितलं की तुम्ही पंढरपूरला जाताय, पण आता माझे दिवस भरत आलेले आहेत आणि डिलिव्हरी होणार आहे, तेव्हा जाता जाता तुमच्या नंदाला निरोप द्या की मी पंढरपूरला जातो, तुम्ही जाऊन तेवढ्या नंदाचं बाळंतपण करा. त्यावेळेला काय चमत्कार झाला, चोखोबरा विसरून गेले आणि तसेच पंढरपूरला गेले. श्रीराम श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल रामकृष्ण आणि करत करत पंढरपूरला गेले. पंढरपूरची एकादश झाली, द्वादशी झाली आणि द्वादशी सोडल्यानंतर त्यांना घरची आठवण आली. अरे बाबा, मी माझ्या मंडळीने निरोप दिला होता की तिचं बाळंतपण आहे, तुमच्या बहिणीला निरोप द्या, पण मी निरोप द्यायला विसरला. पण इकडं पांडुरंग परमात्मा, ताई पांडुरंग परमात्मा चोखोबारायाच्या बहिणीचं रूप घेऊन त्यांच्या घरी आला आणि हाक मारतो, चोखोबाची बहीण झालं सारंग पाणी, वहिनी उघडा दार हाका मारी. देवाने चोखोबारायांच्या बहिणीचं रूप घ्यावं आणि तिथं येऊन बाळंतपण करावं. मग तो आपल्या घरी काय येणार, आपली कामं का करणार नाही, आपल्या बरोबर का राहणार नाही? कधी साईबाबा रूपानं राहील, कधी लक्ष्मी रूपानं राहील, कधी राम रूपानं राहील, कधी विठ्ठल रूपानं राहील. कुणाची ज्याची भक्ती ज्याच्यावर असेल त्यांनी एक तत्वानं, एक विचारानं, एक बैठकीनं त्या भगवंताची भक्ती करा. देव भक्ती करा. देव एक आहे, वेगळा नाही. एक उदाहरण देतो शेवटचं आणि थांबतो. सोन्याचा गोळा आहे, सोन्याचा एक किलोचा सोन्याचा गोळा आहे. त्याची वदरती केली, पुतळ्या केल्या, मासुळ्या केल्या, अनेक डाग केले, सर्व बरेच डाग केले.
आता मणिमंगळसूत्र केलं आणि त्यांना विचारलं, हे काय आहे? तर मणिमंगळसूत्र आहे. हे काय आहे? लक्ष्मी हार आहे. कानात काय आहे? फुल आहे. आता वास्तविक आता आहे काय? सोनच आहे ना. पण आपण त्याला काय म्हणतोय? कानातली कर्ण फुलं आहे. भाचा सुंदर असे अनेक प्रकारचे दसऱ्याला वेगळे, गौरगणपतीच्या वेगळे असे त्यांचे वडील येतात. त्यांचा खरं खरं आदर्श आहे आणि त्यांचा गौरव सुद्धा केला पाहिजे, सत्कार सुद्धा घेतला पाहिजे. जावली तालुक्यामध्ये त्यांनी पहिल्यांदाच म्हणजे महिलांमध्ये चांगलं काम केलेलं आहे. त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम श्री रामाय नमः.
कार्यक्रम संपल्यावर आयोजक श्री मनोहर शिर्के यांनी महाराजांचा सत्कार केला, तसेच इतर मान्यवरांचा पण सत्कार केला. अशा रीतीने कार्यक्रमाचा समारोप झाला. धन्यवाद.